सप्टेंबर दोन हजार पंचवीस अनंत चतुर्दशी या दिवशी Ganpati बाप्पाचे विसर्जन करायचे असते. पण या दिवशी एक मृत्यूपंचक योग सुरू होत आहे, जो सकाळी हा अकरा वाजून एकवीस मिनिटांनी सुरू होऊन हा दुसऱ्या दिवशी सात सप्टेंबरला सकाळी सहा वाजता संपतो आहे.
मृत्युपंचक योग
म्हणजे संपूर्ण दिवस आपण विसर्जन करू शकणार नाही. आणि राहुकाळ हा सकाळी नऊ वाजेला सुरू होऊन ते साडेदहापर्यंत म्हणजेच दीड तास हा राहुकाळ असतो. या काळामध्येही विसर्जन करत नाही. मृत्यूपंचक योगात जर विसर्जन केले तर आपल्या घरावरती संकटे निर्माण होतात. राहुकाळ आणि मृत्यूपंचक योग हे दोन योग जर आपण वर्ज्य केले तर खूप कमी असा वेळ मिळतो.
हे खूप महत्त्व आहे.
फक्त दोन ते तीन तासाचाच आपल्या हातामध्ये वेळ आहे, ज्या वेळेमध्ये आपण Ganpati visarjan करू शकतो.
जसे आपण Ganpati चे आगमन करतो, पूजा अर्चना करतो आणि त्याचप्रमाणे आपल्याला उत्तर Ganpati विसर्जनाला
तर पूजा करून Ganpati बाप्पाचे हे विसर्जन करावे लागते पाचव्या दिवशी, सहाव्या दिवशी, सातव्या दिवशी आणि दहाव्या दिवशी. पण दहाव्या दिवशी अनंत चतुर्दशीला आपल्याला असे योग मिळत आहेत की ज्यामुळे आपल्याला विसर्जन करताच येणार नाही. त्यामुळे मग इस विसर्जन कधी करावे? बऱ्याच लोकांना असा प्रश्न पडतो की विसर्जन दुसऱ्या दिवशी करावे का, सात तारखेला करावे का, का की सहा तारखेलाच कोणता असा शुभ मुहूर्त आहे की त्यावेळेस आपण विसर्जन करावे.
Ganpati बाप्पाची हळद, कुंकू, अष्टगंधा, गंधक हे सर्व लावून पूजा करावी.
विसर्जन करताना पण आपल्याला बरीच अशी काळजी घ्यावी लागते. विसर्जन करताना आधी आपण ठेवावे, पुरणाची ठेवा किंवा गव्हाची ठेवावे.
मोदक ठेवावे, एकवीस मोदक.
आपण पुरणाचे शक्यतो पुरणाचे मोदक ठेवतो. Ganpati बाप्पाला नैवेद्य अर्पण करतो. दुर्वा, फूल, फळ, हार सर्व अर्पण करावे व महा Ganpati बाप्पाला क्षमा याचना करावी की वर्ष या दहा दिवसामध्ये माझ्या हातून जर काही चूक झाली असेल तर ती माफी त्याची माफी मागावी.
विसर्जन करताना मनामध्ये सकारात्मक भावना ठेवावी. कोणताही राग, भीती किंवा दुर्बलता मनामध्ये.
क्षमा प्रार्थना म्हणावी असू नये. Ganpati चा मंत्र म्हणावा, ओम गं गणपतये नमः, किंवा तुम्ही जो मंत्र म्हणत असणार तो म्हणावा. विसर्जन करण्यापूर्वी Ganpati बाप्पावर थोड्याशा अक्षदा अर्पण कराव्या. Ganpati बाप्पाचे आभार मानावे, क्षमायाचना मागावी व Ganpati बाप्पाची आरती विसर्जन करावे.
Ganpati बाप्पाला हळूच पाण्यामध्ये विसर्जन आरती केल्यानंतर
Ganpati बाप्पांना विसर्जन करताना Ganpati बाप्पांना म्हणावे की तुम्ही पुढच्या वर्षी लवकर या.
सोबत
आणि जे नारळ वगैरे फुल, हार, दुर्वा असतात ते आपण पाण्यात विसर्जन करावे. शक्यतो पर्यावरणपूरक आपण Ganpati visarjan करायचे आहेत.
पण हे सर्व करताना आपल्याला Ganpati बाप्पाची विसर्जनाची योग्य वेळ माहिती.
टबमध्ये किंवा एखाद्या छोट्याशा कृत्रिम कृत्रिम तलावामध्ये आपण विसर्जन करावे. ती असायला हवी. तर योग्य वेळ आहे आपल्याला सकाळी तीन वाजेपासून ते राहुकाळ सुरू होण्याच्या वेळेपर्यंत म्हणजेच नऊ वाजेपर्यंत.